महाराष्ट्र राज्याचे माजी व भावी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी सुरेश भोर, शिवसेना जिल्हा प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आज आमचे सगळ्यांचे नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा वाढदिवस आहे. अतिशय आनंदात आम्ही या ठिकाणी साहेबांचा वाढदिवस साजरा केला. साहेबांच्या वतीनं या ठिकाणी केक कापला, अनेक शाखांची उद्घाटनं केली आणि आज साहेबांचा वाढदिवस असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. विशेषतः शिवसैनिकांच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. ज्या पद्धतीनं आदरणीय उद्धव साहेबांनी महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री असताना काम केलं, सर्वसामान्य माणसाला आदर वाटावा, आधार वाटावा अशा प्रकारचं एक कर्तृत्ववान आणि प्रभावशाली व्यक्तिमत्व म्हणून साहेबांचं एक व्यक्तिमत्व महाराष्ट्राने बघितलं आणि एक चांगलं काम साहेबांनी महाराष्ट्राला दिलं. आज साहेबांचा वाढदिवस आहे. त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आई तुळजाभवानी त्यांना निरोगी आयुष्य देईल अशा प्रकारची आई तुळजाभवानीकडे प्रार्थना करतो. साहेबांचं व्यक्तिमत्व, कर्तृत्व हे अतिशय चांगलं आहे, मोठं आहे. साहेबांचा स्वभाव अतिशय शांत, संयमी, सृजनशील, सर्वसामान्य माणसाला आदर वाटावा, आधार वाटावा असं एक साहेबांचं व्यक्तिमत्व आहे. मी सगळ्या शिवसैनिकांच्या वतीनं, पुणे जिल्ह्यातील संपूर्ण शिवसेना परिवाराच्या वतीनं आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना त्यांच्या वाढदिवसासाठी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.